नमस्कार, मी ज्योती पाटील. तुमच्या डिमांडनुसार आज आपण बघणार आहोत फोर टक्सचं ब्लाऊज. तर आपण स्टेप बाय स्टेप हे व्हिडिओ कंटिन्यू करणार आहोत. ताईंच्या बऱ्याच कमेंट होत्या की ताई योगपट्टीचा म्हणजेच क्रॉस पट्टीचा फोर टक्स दाखवा किंवा मग थोडी मोठी साईजमध्ये दाखवा. तर आता बेसिक साईज जी असते जिथून सुरुवात होते, कारण अठ्ठावीस साईज ही सुरुवातीची साईज असणार आहे. एकदम स्मॉल लेडीजला हे ब्लाऊज परफेक्ट बसतं. आता जितकंही आपण नवीन नवीन जे काही लेटेस्ट मॉडेल आहेत, जसे की फोर टक्स असेल, वन टक्स असेल, आणि फोर टक्समध्ये दोन प्रकार आहेत. तर इथे आपण आज एक प्रकार बघणार आहोत आणि उद्या एक प्रकार बघणार आहोत. एक प्रकार इतका ट्रेंडमध्ये आहे ना, ते ते जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर मला कमेंट करा, ते सुद्धा मी उद्याच्या ह्याच्यामध्ये घेणार आहे. तर आता आपण फोर टक्सचा बेसिक फोर टक्स कसा घेतला जातो, याच्यामध्ये बदल काय करायचे असते, इथे बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे. आता यानुसारच आपण फोर टक्सचा फ्रंट पार्ट कट करणार आहोत. आता कालचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल त्याच्यामध्ये वन टक्सची साईज आपण मोठी घेतलेली आहे आणि याच्या अगोदर म्हणजे कालच्या परवा दिवशीची जी साईज घेतलेली आहे ती अठ्ठावीसची आहे. आता बरेच जणांना म्हणतात की अठ्ठावीस पासून सुरुवात का करतात, कारण ही साईज सुरुवातीला आपण स्टेप कुठेही शिवण क्लासमध्ये जरी गेला तर तुम्हाला अठ्ठावीस ते अडोतीस, पन्नास, चाळीस अशा प्रकारे शिकवलं जातं. शेवटची साईज आहे बावन्न साईज, जास्त म्हणजे जाड असणाऱ्यांची साईज आहे ती. आता कशी मोजणी करायची, काय करायची याची सगळी डिटेल माहिती मी याच्यामध्ये दिलेली आहे. फोर टक्समध्ये दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार आज बघतोय, पुन्हा एकदा सांगते, फोर टक्समध्ये दोन प्रकार आहेत. फोर टक्स मधला एक प्रकार खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे, म्हणजे जास्त पसंती दिली जाते ते शिवण्यासाठी, तेही आपण बघणार आहोत, पण ते उद्याच्या भागात बघणार आहोत, म्हणजेच उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आज आपण फोर टक्सचा अठ्ठावीस साईजचा एक सिंपल क्रॉसपट्टी असणारा प्रकार बघणार आहोत. तर तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय, कोणत्या सिटीतनं पाहताय, कोणत्या गावातनं पाहताय, तुमच्या गावाचं नाव मेन्शन करा, म्हणजे काय होईल, आपले व्हिडिओ कुठेपर्यंत पोहोचले हे लक्षात येईल आणि इतरही मैत्रिणींना त्याचा अनुभव घेता येईल की आपण कुठेपर्यंत कनेक्ट आहोत. तर आणि लाईक नक्कीच करत चला, कारण तुमचं एक लाईक माझ्या एवढ्या मेहनतीला खूप असं म्हणजे छान वाटतं, प्रतिसाद मिळतोय तर खूप असं अभिमान असल्यासारखं वाटतं की आपण कुठेतरी कुणाच्या तरी कामाला येतोय, आपल्यापासून कुणाला तरी शिकायला काहीतरी मिळते. त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच लाईक करत जा. आपला व्हिडिओ कमीत कमी पाच मैत्रिणींपर्यंत दररोज पोहोचत जा, जेणेकरून त्यांना सुद्धा आपल्याला शिकायची इच्छा असेल तर त्या सुद्धा शिकू शकता आपल्या व्हिडिओ मार्फत. घर बसल्या आहे, कुठेही तुम्हाला पैसे द्यायचे नाहीयेत आणि अगदी सोप्या पद्धतीने सोप्यात सोपं करण्या सांगण्याचा मी प्रयत्न करत असते. चला तर आता आपण फोर टक्सची बॅक पार्टवरनं कटिंग करणार आहोत. जर तुम्हाला लेटेस्ट ट्रेंडमध्ये असणारी जी कटिंग पाहायची असेल, खूप त्याला पसंती दिली जाते, ती जर पाहायची असेल तर नक्कीच कमेंटमध्ये जाऊन ती सुद्धा आम्हाला दाखवा म्हणून सांगू शकता. चला आता ही आहे ही फोर टक्स साईजचं बॅक पार्टची. आपण ह्या बॅक पार्ट पासून अनेक प्रकारच्या कटिंग करू शकतो. तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. आता आपण हे बॅक पार्ट इथे ठेवलेलं आहे, बेसिक आहे. आता वन टक्स मध्ये आपण जे काही बदल केलेले नाहीत आता यामध्ये करणार आहोत, ते काय असणार आहेत ते पाहूया. आता फोर टक्स आहे, इथे आपल्याला अर्धा इंच मार्जिन देऊन घ्यायचे आहे. ही कशासाठी? आता हा आहे समोरचा भाग. समोरचा भाग असल्यामुळे आपण इथे हुक्क आणि बटन पट्टी बसवली जाते. हुक अडकवण्यासाठी किंवा गुंडी बसवण्यासाठी ज्या पट्ट्या बसवल्या जातात तिथे जे फोल्ड करण्यासाठी कपडा आपला एक्स्ट्राचा लागतो तिथे ही आपल्याला अर्धा इंच कामाला येतं. आता आपण म्हणाल की वन टक्स मध्ये का घेतलेलं नाहीये, तर त्याचं सुद्धा रिझन तुम्हाला सांगते. वन टक्स मध्ये आपण इकडचा भाग जो आहे पाहू शकता, इकडे आपण दोन इंच मार्जिन घेतलेले आहे. हा जरी भाग फोल्ड झाला या पद्धतीने, इथे जरी टक्स आला तरी हा भाग इकडे कव्हर होऊन जातो. आलं लक्षामध्ये? इकडचा भाग इकडे कव्हर होऊन जातं, त्याच्यासाठी आपण इकडे अर्धा इंचची रेषा दिलेली नाहीये. अशा छोट्या छोट्या टिप्स असतात, मग तुम्ही कुठेतरी स्किप केला व्हिडिओ तर मग तुमच्या त्या लक्षात राहत नाही. झालं इथं क्लिअर. आता आपण फोर टक्स वरती येऊया. अर्धा इंच आपण बाहेर घेतलेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे यामध्ये बदल पाहूया. ते जशास तसं आपल्याला हे पॅटर्न टाकून घ्यायचं आहे. जशास तसं आखणं खूप महत्वाचं असतं. स्केलच्या सहाय्याने इथं व्यवस्थित ठेवून घेऊया, गळ्याचा आकार देऊया, इथं आर्महोल राऊंड देऊन घेऊया. या पद्धतीने याला आकार देऊन घ्यायचा आहे. आवाज व्हिडिओ आणि क्लिअर आहे का ते सुद्धा सांगत चला. आवाज एखाद्या वेळेस कंटिन्यू बोलल्यामुळे कमी जास्त होऊ शकतो. व्हिडिओची क्लिअरिटी चांगली आहे का ते सुद्धा सांगत चला. असंच माझं प्रोत्साहन वाढण्यासाठी छान छान कमेंट सुद्धा करत चला. या पद्धतीने आता आपण हे ड्राफ्ट काढून घेतलेला आहे. आता हे जे बेसिक आपलं आर्महोल राऊंड होतं ते आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायचं आहे, जेणेकरून इथे आपल्याला फ्रंट साईडचं आर्महोल जे आहे ते आपल्याला टाकून घेता येतं. आता बऱ्याच जणांना आर्महोल राऊंड काढण्यासाठी खूप अवघड जातं, पण तसं न करता एकदम तुम्हाला छोटे छोटे डॉट पॉइंट देऊन घ्यायचं आहे या पद्धतीने.
कुठेही घाई करायची नाहीये, व्यवस्थित आर्म होल राऊंड देऊन घ्यायचा आहे. थोडंसं खालून जरी घेतलं तरी आपला आकार जो आहे ते छान बसतो. इथे असणार आहे आपली शिलाई मार्जिन या पद्धतीने आला बरोबर. आतून घ्यायचा थोडासा, म्हणजे जे इथं गुड्या येतात ते येणार नाहीत. चला तर आता आपण पाहूया इथं गुड्या न येण्यासाठी काय करतात बरेच जण. इथे सुद्धा पाव इंच बाहेर घेतात, पण आपण तसं न करता तिथे कुठेही जास्त फरक पडत नाही. आपण थोडासा आतून आकार घ्यायचा आहे. आता मी जर सांगितलं तुम्हाला इथे पाव इंच घ्या म्हणजे तुम्ही काय काय लक्षात ठेवणार या सुद्धा मी गोष्टीचा विचार केलेला आहे. त्याच्यासाठी आपण इथे बाहेर जास्त पाव इंच न घेता आकार थोडासा आतून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, इथे आर्म होल राऊंडमध्ये गुड्या वगैरे पडत नाहीत आणि फिटिंग सुद्धा छान बसते. त्यासाठी इथे खाली थोडंसं घेतलं ना काही फरक पडत नाही, आपली जी फिटिंग आहे ती खूप छान बसणार आहे. आता हे झालं आपलं बेसिक माप. आता आपल्याला याच्यामध्ये काय काय बदल करायचा आहे ते पाहूया. त्यानंतर आता आपण गळ्याची उंची टाकून घेणार आहोत. आता मार्किंग तर आपण पहिलेच इथे टिक करून घेतलेली आहे. आता गळा अड अठ्ठावीस साईज आहे. अठ्ठावीस साईज मध्ये जास्त आपला उंच गळा जे आहे ते उंचीला नसणार आहे. साडेपाच घेऊया आपण. साडेपाच पेक्षा जसा आपला कस्टमरचा डिमांड आहे त्यानुसार आपला गळा इथे बनवला जातो. आता इथे मला ब्रॉड ठेवायचा नाहीये, जर ठेवायचा असेल तर इथे तुम्ही वरती जितका आहे सव्वा दोन असणार आहे वरती, या पद्धतीने पाहू शकता सव्वा दोन आहे, तर इथे आपण सव्वा दोनच ठेवणार आहोत. इथे मी वाढवलेला नाहीये. इथे तुम्ही पावणे तीन पर्यंत ठेवू शकता, म्हणजे क्रॉसमध्ये इथे फिटिंगही छान बसेल आवडत असेल तर. आपण कस्टमरला आधी विचारून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यावरती आपलं काम असणार आहे. इथे आपल्याला पाव इंचाचा आकार ठेवून असा आकार देऊन घ्यायचा आहे. आकार देत असताना फ्रेंच कर्वचा कुठेही आपण वापर करत नाहीये, कारण प्रत्येक बहिणींकडं आपल्या ताईंकडं फ्रेंच कर्व नसतो. त्यासाठी आधी डॉट देऊन घ्यायचे आहेत या पद्धतीने आणि सावकाश असा आकार द्यायचा आहे. सावकाश आपण आकार दिला, हीच प्रॅक्टिस घरी करणं खूप महत्त्वाचं असतं. दोन तीन वेळेस तुम्ही दोन पेपर खराब होतील, तीन पेपर खराब होतील आणि शक्य असेल तेवढं न्यूजपेपरचा वापर करा, जेणेकरून तुमचा पेपर जरी खराब झाला तर कुठेही अडचण येणार नाही. आता मी भरपूर काय करत असते, वन टक्स, फोर टक्स आणि फ्रेंच कट डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करते, जेणेकरून काय होतं ना, आपला एकतर वेळ वाचतो, एवढं कटिंग करायचं परत कपड्यावरती टाकायचं, मग एवढा वेळ आपला वाया जातो. तसं होण्यासाठी आता तुमची भरपूर जर प्रॅक्टिस झालेली असेल तुम्ही सुद्धा ते स्टेप फॉलो करू शकता.
आता हे झालं आपलं गळा झाला, आर्म होल राऊंड झाला किंवा मोंढा म्हणू शकतो आपण, शोल्डर टाकलेला आहे. आता मेन महत्वाचं काय आहे, आपल्याला क्रॉस पट्टी काढायची आहे. आता कस्टमरला जेवढीही क्रॉस पट्टी छोटी आवडत असेल, मोठी आवडत असेल किंवा त्यांचं जे काही ब्लाऊज जुनं माप आहे, माप कशी घ्यायची हे तर तुम्हाला मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर इथे तीन इंच आपण क्रॉस पट्टीचा आकार देणार आहोत. या आकारापेक्षा हा आकार थोडासा कमी असतो. इथे तीन घेतलेला आहे, तर इथे मी घेणार आहे अडीच इंच. या भागातल्यापेक्षा हा आकार अर्धा इंचानं कमी असतो. आता ही रेषा आपण सरळ घेणार आहोत या पद्धतीने. आता क्रॉस पट्टीला आकार देणं खूप सोपं आहे. या पद्धतीने आता आपण आकार याला कर्व आकार देऊन घ्यायचा आहे. आला आपला बरोबर आकार. कुठेही आपल्याला जास्त झंझट न करता हा आपला आकार तयार होणार आहे. आता टक्स कसे घ्यायचे आहेत हे महत्वाचं आहे. फोर टक्स मध्ये टक्स घेणं हे खूप महत्वाचं असतं. आता इथे काय करायचं आहे, गळा आणि जिथे आपण क्रॉसपट्टीचा आकार काढलेला आहे याचा सेंटर काढायचा आहे आपल्याला. काढला, इथे आपल्याला एक पॉइंट देऊन घ्यायचा आहे. हा असणार आहे आपला टक्स पॉइंट. तर हा आहे टक्स पॉइंट. आडवा टक्स असणार आहे आपला साडेतीन इंचावरती, ही मार्जिन सोडून साडेतीन इंचावरतीचा असणार आहे हा पॉइंट. या पद्धतीने आता आपण हे टक्स काढून घेणार आहोत. वरून आपल्याला वन टक्स जसा आपण टक्स पॉइंट काढला होता इथे सुद्धा आपण काढणार आहोत. अठ्ठावीस साठीचा मी साडेनऊ घेतला होता वन टक्स मध्ये सुद्धा, तिथेही तुम्ही पाहू शकता साडेनऊ आपला हा टक्स पॉइंट आलेला होता. तर हा टक्स पॉइंट आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे. आला बरोबर. आता इथे आपल्याला किती मार्जिन द्यायचे आहे याच्यावरती अवलंबून आहे. आता हे चार टक्स असतात फोर टक्स मध्ये. या टक्स पासून आपल्याला दीड इंचाचं अंतर राहील इतकं आपल्याला पॉइंट देऊन घ्यायचं असतं. त्यानंतर इथे सुद्धा दीड इंचाचं पॉइंट राहील असं अंतर देऊन घ्यायचं असतं. त्यानंतर इथे सुद्धा हे चार पॉइंट जे आहेत त्यानुसार आपले पुढचे टक्स तयार होतात. ही इथे एक आपण सरळ रेषा देऊन घेणार आहोत. ही रेषा इथे जॉईंट करायची आहे आर्महोल राऊंड मध्ये आणि या पॉइंटची जी रेषा आहे ती आपण या पद्धतीने क्रॉस मध्ये घेणार आहोत. ही जरा थोडीशी खाली क्रॉस मध्ये असते. ही झाली आपली फोर टक्सची कटिंग. आता इथे आपल्याला किती किती आपल्याला वाढवायचं आहे, तर हा टक्स असणार आहे इथे पाहू शकता, तुम्हाला असं समजेल एक इंचाचा टक्स घ्यायचा आहे. तुम्ही इथे जास्त सुद्धा घेऊ शकता, पण एक इंच ते दीड इंच पर्यंतच हा टक्स घेतला जातो. इथे मी एक इंचाचा टक्स घेणार आहे आणि हे तीन जे टक्स आहेत ते अर्धा अर्धा इंच सुद्धा घेतले तरी ही कटिंग छान येते. इथे आपण टक्स तुम्हाला दाखवते, इतकाच पॉइंटमध्ये आपल्याला हे टक्स शिवून घ्यायचे असतात. आणि हा टक्स जो आहे तो थोडासा मोठा असतो, याने टक्सला छान असा टोक येतं आणि जे काही आपलं फोर टक्स आहे त्याला थोडासा असं उभार येतो, त्यामुळे हे फिटिंग छान बसते. त्यासाठी हा आपल्याला टक्स एक इंच, आता ही साईज अठ्ठावीसची आहे म्हणून मी इथं एक इंच घेतलेला आहे. जशी जशी साईज वाढेल तसा तसा हा आकार सुद्धा वाढणार आहे. मी पुन्हा स्टेप बाय स्टेप पुढे सुद्धा सांगितलेलं आहे. आता त्यानंतर हा टक्स सुद्धा आपण पाव इंचाचा घेणार आहोत या पद्धतीने शिवून. हा सुद्धा सेम, जास्त इथे मोठा टक्स घेत नाही, फक्त हा टक्स आपला मोठा असतो. आता हा टक्स आपण घेतला म्हणजे इथलचा भाग कमी झाला. तर आता हा भाग भरून काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर अर्धा इंच तर आपण हे शिवण्यासाठी इकडचा भाग घेतलेला आहे, हा भाग कमी झाला बरोबर. आता राहते काय मग, हा सुद्धा टक्स घेतला, इथे आपला पाव इंच गेलेला आहे, तर इथे आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे, म्हणजे हे शिवण्यामध्ये हे कव्हर होऊन जातं. आता हे टक्स जो आहे हे सुद्धा आपल्याला इकडे वाढवून घ्यायचं आहे, एक इंच वाढवायचं आहे या पद्धतीने. हे झालं आपलं टक्स. खाली क्रॉसपट्टी वाढवायची गरज नाहीये. क्रॉसपट्टी जर वाढवली तर मग क्रॉसपट्टी नंतर ती आपल्याला कट करून टाकावी लागणार आहे. आता या इथे आपल्याला एक रेष देऊन घ्यायची आहे. झालं ही आपली कटिंग, एकदम सोपी आणि सिंपल ही फोर टक्सची कटिंग असणार आहे. इथपर्यंत तुमचं क्लिअर झालेला असणार आहे आणि ही तुम्ही प्रॅक्टिस घरी सुद्धा भरपूर वेळेस करायची आहे. आणखी एक आपला पॉइंट इथे राहिलेला आहे आणि तो शेवटीच करायचा असतो, सुरुवातीलाही करता येतो पण शेवटी गेल्यामुळे काय होतं इथे लक्षात येतं बऱ्यापैकी. आता बरेच जण काय करतात, इथे खाली एक इंच वाढवतात आणि अशा पद्धतीने क्रॉस आकार घेऊन नंतर इथे टक्स दिला जातो. पण मी आता पंधरा वर्ष झाले, पंधरा ते सतरा वर्ष झाले जवळजवळ ब्लाऊज शिवत आहे, पण मला कुठेही अडचण आलेली नाहीये आणि फिटिंग खूप छान बसते. त्याच्यासाठी मी इथं कुठेही वाढवून घेत नाही. जितकं मला परफेक्ट माहिती आहे मी तितकी तुम्हाला परफेक्ट माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, आता क्रॉसपट्टी शिवत असताना आपली शिवण्यामध्ये भरपूर फोल्ड करण्यामध्ये जाते, तर इथे आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे.
फक्त इथे मी अर्धा इंच वाढवते. तुम्हाला खूपच कमी पडत असेल तर तुम्ही इथं एक इंच सुद्धा वाढवू शकता. इथे इथपर्यंतच वाढवायचे, आपल्याला हा भाग घ्यायचा नाहीये, कारण हा भाग आपल्या उपयोगी पडणार नाही. कारण हा टक्स घेतला की हा भाग आपोआप कमी होतो, त्याच्यासाठी हा भाग आपल्याला घ्यायचा नाहीये. आपले जितकंही बॅक साईडचं कटिंग आहे तितकं आपल्याला क्रॉसपट्टीचा आकार पुरे होतो. हा झाला आपला अर्धा इंच वाढवलेला आकार, थोडासा क्रॉसमध्ये गेलेला आहे. या पद्धतीने हा आकार असणार आहे. हा आपला चुकीचा असणार आहे आणि हा बरोबर आपला आकार असणार आहे. तर फोर टक्सची कटिंग तुम्हाला कशी वाटली आणि जी लेटेस्ट ट्रेंडमध्ये जी कटिंग आहे ती कशा पद्धतीने करायची आहे ते जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्हाला उद्याचा व्हिडिओ पाहावा लागणार आहे. आणि आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला सोप्यात सोपं सांगण्यासाठी मी खूप प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्हाला आवडली असणारी आहे माहिती. माहिती आवडली असेल तर एक लाईक करा. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. लाईक करणं फ्री आहे, सबस्क्राईब करणं फ्री आहे आणि शेअर सुद्धा करणं फ्री आहे. प्रत्येक व्हिडिओ आपल्या प्रत्येक पाच मैत्रिणींपर्यंत पोहोचवायचा आहे, म्हणजेच आपली साखळी तयार होत जाईल. आपले जे काही यूट्यूब चॅनलचे मेंबर्स आहेत ते वाढतील आणि भरपूर अशा मैत्रिणींना आपला व्हिडिओचा लाभ घेता येणार आहे. तर नक्कीच तुम्हाला ही यातील माहिती आवडली असावी. माहिती आवडली असेल लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीसोबत. तोपर्यंत thank you for watching.